गोरेगाव तालुक्यातील मोहाडी येथील अ दर्जाप्राप्त ग्रंथालय आदर्श सार्वजनिक वाचनालय मोहाडी येथे दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आपली राज्यघटना घडविण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सिंहाचा वाटा होता, त्यामुळेच त्यांना भारतीय संविधानाने शिल्पकार म्हणून ओळखले जाते. बाबासाहेब हे एक महान समाजसुधारक आणि अभ्यासक होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी दिल्ली येथे निधन झाले होते. त्यांच्या स्मृतिदिन सहा डिसेंबर हा दिवस महान परिनिर्वाण दिन म्हणून साजरा केला जातो. या दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या योगदानाचे, कर्तृत्वाचे स्मरण केले जाते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे अध्यक्ष मदनलाल बघेले, प्रमुख पाहुणे म्हणून मोहाडी ग्रामपंचायतचे सरपंच नरेंद्र नरेंद्रकुमार चौरागडे, उपाध्यक्ष जे जे पटले, हिरालाल महाजन, प्रमानंद तिरेले, शिवराम मोहनकार, भिवराज शेंडे, मुकेश येरखडे, कन्हैयालाल पटले, निशांत बिसेन आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन आणि आभार सुभाष चौरागडे यांनी केले. यावेळी गावातील नागरिक, महिला, पुरुष आणि वाचक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.